हा, उत्तर.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य शंकरजी जगताप साहेबांनी पिंपरी चिंचवड आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे, शेतकऱ्यांवर अन्याय होईल किंवा व्यावसायिकांवर अन्याय होईल अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एम आर टी पी अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये कलम बावीस अन्वये आपण हे सुधारित प्रारूप विकास आराखड्यामध्ये आरक्षण प्रस्तावित करत असतो आणि त्याला प्रोसिजर आहे. म्हणजे अशी जर शंका येत असेल तर त्याला प्रोसिजर काय आहे की ज्यावेळी हे आपण आरक्षण टाकतो त्या आरक्षणानंतर म्हणजे एम आर टी पी कलम एकवीस आणि सव्वीस मध्ये असंच म्हटलेलं आहे की सव पूर्ण वैधानिक कार्य कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर तक्रारी आणि निवेदनं याचा विचार समितीसमोर केला जातो. आपण त्याच्यावर तक्रारी दाखल करायची आहेत, आपण त्याच्यावर निवेदनं द्यायची आहेत आणि त्याच्यानंतर हा प्रारूप आराखडा जो आहे हा शासनाकडे मंजुरीला जातो. हा सध्या आराखडा शासनाकडे मंजुरीला दिलेली असतील, तक्रारी दिलेली असतील आणि त्याच्यामध्ये तथ्य असेल आणि काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील तर त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचे अधिकार देखील शासनाला आहेत. आज मांडलेली सन्मान्य सदस्यांची भूमिका ही शासनाला कळवली जाईल आणि त्याच्यामध्ये योग्य अयोग्य तपासून शासन योग्य तो निर्णय घेईल.
सन्माननीय.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की सुनावणी, तक्रारी, निवेदनं ही प्राप्त झाल्यानंतर हा प्रारूप आराखडा शासनाकडे येतो आणि शासन या सगळ्याची निवेदनाची दखल घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करत असतो. मी देखील मी देखील काही दिवसापूर्वी ज्यावेळी आळंदीला गेलेलो होतो त्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आळंदीच्या बाजूचा जो कत्तलखाना आहे ते आरक्षण काढून टाकण्याचा निर्णय हा ऑलरेडी आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता जे महेश लांडगेंनी सांगितले की पूर्वीपासून जी देवळं आहेत त्या देवळांवर जर आरक्षण पडलेली असेल ती देखील तपासून बघितली जातील. परंतु महत्वाची गोष्ट अशी आहे की हा शासनाकडे असलेला आराखडा, ज्या काय आपण तक्रारी केलेल्या आहेत, निवेदनं केलेली आहेत, ती सगळं शासनाकडे आलेलं आहे. शासन याच्यावर कोणावरही अन्याय व्हायला देणार नाही, ही शासनाची भूमिका आहे.